नमस्कार, मी Vilas Patil, scams and reality या चॅनलवर आपले स्वागत आहे. गेल्या वर्षभरापूर्वी राज्य सरकारने अभियोग्यता चाचणी घेतली होती. ही परीक्षा 2,16,000 उमेदवारांनी दिली होती आणि पवित्र पोर्टल नोंदणी चालू झाल्यानंतर जवळपास 1,65,000 उमेदवारांनी नोंदणी केलेली आहे. इतर परीक्षांमध्ये आधी जाहिरात निघते, पदं निघतात, प्रवर्गनिहाय आणि त्यानंतर परीक्षा होते. पण शिक्षक भरतीमध्ये आधी परीक्षा घेतली जाते आणि एक वर्ष झालं अजून बिंदू नामावलीसुद्धा पूर्ण झालेली नाही. त्याच्यामध्ये घोळ करून ठेवलेले आहेत. बिंदू नामावलीचा मोठ्या प्रमाणावर घोटाळा झालेला आहे. प्रत्येक जिल्हा परिषदेमध्ये एका विशिष्ट प्रवर्गाला जागा देण्यासाठी भटक्या जमातीच्या जागा चोरण्यात आलेल्या आहेत आणि एक वर्षापासून बेरोजगार अभियोग्यताधारक परीक्षा देऊनसुद्धा त्याच आशेवर बसले आहेत की नोकरी कधी मिळेल. अद्यापही शासनाने नोकर भरती केलेली नाही. त्याऐवजी तात्पुरते निवृत्त शिक्षकांना कंत्राटी म्हणून घेतलेलं आहे आणि त्यांना शासन पगार दिले. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये 53 निवृत्त शिक्षकांना घेतलेलं आहे मानधन तत्वावर आणि त्या संदर्भात 9 जानेवारी 2024ला एक पत्र निघालेलं आहे. ह्या पत्रामध्ये असं म्हटलेलं आहे, सिंधुदुर्ग कंत्राटी तत्वावर भरण्यात आलेल्या 53 शिक्षकांच्या मानधनाकरिता रुपये 58,30,000 इतक्या वर्ष खर्चास प्रशासकीय मान्यता देण्याबाबतचं हे पत्र आहे. तर महाराष्ट्र शासनाच्या शासन निर्णय क्रमांक वेतन 1223 प्रकरण क्रमांक 52 TNT 3 नुसार हे पत्र निघालेलं आहे. हे या पत्रासाठी संदर्भ क्रमांक देण्यात आला आहे. शालेय शिक्षण व क्रीडा विभाग पुनर्वी 2823 प्रकरण 102 अर्थसंकल्प दिनांक 5/1/2024च्या अर्थसंकल्पामध्ये ही तरतूद करण्यात आलेली आहे आणि शिक्षण संचालक यांचा अंदाज 28/11/2023 हे पत्र म्हणून संदर्भ देण्यात आलेला आहे. तर त्या पत्रामध्ये प्रस्तावना म्हटले, राज्यामध्ये पवित्र प्रणालीमार्फत नियमित शिक्षक भरतीमधून शिक्षक उपलब्ध होईपर्यंत विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान टाळण्यासाठी जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये सेवानिवृत्त शिक्षक कंत्राटी तत्वावर तात्पुरत्या स्वरूपात नियुक्ती करण्याबाबत शासनाकडून दिनांक 7 जुलै 2023 रोजीच्या पत्रान्वये निर्णय घेण्यात आला आहे. सदर बाब कंत्राटी सेवा याखाली लाक्षणिक पुरवणी मागणीद्वारे विधानमंडळाच्या निदर्शनास आणून त्यास मान्यता प्राप्त झाली आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये कंत्राटी तत्वावर तात्पुरत्या स्वरूपात भरण्यात आलेल्या शिक्षकांच्या मानधनाकरता शिक्षण संचालक प्राथमिक यांनी संदर्भ क्रमांक 2 येथील पत्रान्वये 53 शिक्षकांना माहे जून 2023 ते नोव्हेंबर 2023 या 6 महिन्यांकरता एकूण मानधन रक्कम 58,30,000 एवढ्या निधीची आवश्यकता असल्याचे कळवले आहे. सदर निधी पुनर्विनियोजनाद्वारे उपलब्ध, त्यात म्हटलेलं आहे की सन 2023-24 या आर्थिक वर्षात पुनर्विनियोजनाद्वारे उपलब्ध तरतुदीमधून सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सेवानिवृत्त शिक्षकांची जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये कंत्राटी तत्वावर तात्पुरत्या स्वरूपात नियुक्ती करण्यात आली असून सदर शिक्षकांच्या मानधनाकरता 58,30,000 रुपये इतका निधी वितरित करण्यास शासनाची मंजुरी देण्यात येत आहे. म्हणजे निधीसाठी मंजुरी या पत्राद्वारे देण्यात आलेली आहे. सदर खर्च मागणी क्रमांक E2 2202 Maharashtra जिल्हा परिषद व पंचायत समिती अधिनियम 1961 यांचा कलम 182 अन्वये जिल्हा परिषदांना संप्रयोजन अनुदाने अनिवार्य 10 कंत्राटी सेवा या लेखाशीर्षातून भागवण्यात यावा. सदर निधी वितरित करण्यासाठी आयुक्त शिक्षण महाराष्ट्र राज्य पुणे यांना नियंत्रक अधिकारी म्हणून घोषित करण्यात येत आहे. सदर शासन निर्णय वित्त विभागाच्या अनौपचारिक संदर्भ क्रमांक 1152 व्यय 5 दिनांक 14/12/2023 अन्वये दिलेल्या मान्यतेने निर्गमित करण्यात आलेला आहे. व्हिडिओतून सांगण्याचा अर्थ एकच की परीक्षा घेऊन एक वर्ष झालेले आहे. बिंदू नामावली घोटाळ्यामुळे अनेक शाळांमध्ये बिंदू नामावली अजून पूर्णच करण्यात आलेली नाही. फक्त सह्या करून बिंदू नामावली वर पाठवून देण्यात आलं आहे. मी स्वतः धुळे, नाशिक वगैरे जिल्हा परिषदांमध्ये फिरलेलो आहे, तर आणि मागासवर्गीय कक्षामध्ये गेलो होतो. तर आणि काही जण आमचे वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये गेले होते. तर तिथं त्यांनी जुन्या ज्या फायली आहेत त्याच्यावरती धूळसुद्धा झटकलेली नाही आणि बिंदू नामावली अद्ययावत केली म्हणून स्थानिक शिक्षणाधिकाऱ्यांनी वर फाईल पाठवली की आम्ही पूर्ण कागदपत्रे तपासूनच बिंदू नामावली पूर्ण केली आहे म्हणून. पण तिथं प्रत्यक्षात पाहिल्यावर दिसतं की बिंदू नामावली पूर्ण झालेलीच नाही. यांनी फक्त 2017पासून आतापर्यंत जे आकडेमोड होती इकडचे तिकडे आकडे केले आणि वरती फाईल पाठवून दिले, खाली सह्या केल्या की आम्ही ही ही कागदपत्रे पाठवली. तर धुळे जिल्हा परिषदेमध्ये असा घोटाळा झालेला आहे. त्या अधिकाऱ्यांकडे प्रवीण साळुंखे म्हणून तिथं शिक्षणाधिकारी आहे. त्यानंतर अकलाडे म्हणून तिथं प्रभारी शिक्षणाधिकारी आहे. त्यानंतर गुप्ता म्हणून मुख्य कार्यकारी अधिकारी आहे. मी स्वतः तिघांना भेटलो. तिघांनी हा भ्रष्टाचार दाबण्यासाठी, बिंदू नामावलीचा घोटाळा दाबण्यासाठी प्रयत्न केलेला दिसून आलेला आहे मला वैयक्तिक, कारण त्यांनी अद्यापर्यंत दाद दिली नाही, त्या फायलीवरच्या धूळसुद्धा झटकलेली नाही. एवढा मोठा बिंदू नामावली घोटाळा आहे. आणि तिकडे शासन निवृत्त शिक्षकांना कंत्राटी तत्वावर घेत आहे. बेरोजगार लोक सन 2010पासून या भरतीची वाट बघत होते आणि 130 150 असे मार्क मिळवून सुद्धा भटक्या जमातींना जागा नाहीत आणि काही प्रवर्गांना 70, 80, 40 आणि इंग्लिश माध्यमवाल्यांना 40, 30 मार्क मिळवून सुद्धा नोकऱ्या देण्यात येत आहेत. म्हणजे बिंदू नामावलीचा खूप मोठा घोटाळा झालेला आहे. याविषयी आवाज उठवण्याची गरज निर्माण झालेली आहे. तर सर्व सामाजिक कार्यकर्त्यांनी या संदर्भात मदत करावी हीच अपेक्षा. धन्यवाद.